जंगल व पर्यावरणाचे रक्षण आणि स्त्री सन्मानाची शिकवण देणारे आणि मानवतावादी विचार समाजात रुजवणारे थोर समाजसुधारक, बंजाराचे समाजाचे धर्मगुरू संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची जयंती पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रामकृष्ण विद्यामंदिर व स्वर्गीय भास्कररावजी शिंगणे माध्यमिक विद्यालय, साईनगर, देऊळगाव राजा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आयोजित कार्यक्रमाला मुख्याध्यापिका श्रीमती एम आर म्हस्के, मुख्याध्यापक जी व्ही देशमुख तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष एल एस कोल्हे व प्रमुख पाहुणे के टी चव्हाण यांनी संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून अभिवादन केले. एस डी पाटोळे यांनी संत सेवालाल महाराजांच्या कार्यावर प्रकाश टाकला. जी व्ही देशमुख सर यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. प्रवीण कुमार काकडे, संपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday.
संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा.